हिंगोली लोकसभा निरीक्षक आमदार टी. राम मोहन रेड्डी यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस कमिटीची हदगाव येथे आढावा बैठक संपन्न. हदगाव येथील उखळाई आश्रम मंगल कार्यालय, डोंगरगाव रोड येथे दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीकडून नियुक्त केलेले राज्यातील हिंगोली लोकसभेतील सहा विधानसभा निरीक्षक म्हणून तेलंगणाचे आमदार टी. राममोहन रेड्डी व समन्वयक म्हणून तात्या भाऊ देशमुख यांची भारतीय काँग्रेस कमिटीकडून निवड करण्यात आली आणि प्रथमच त्यांच्या प्रमुख उपस्थितीत हदगाव येथे आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या महत्त्वपूर्ण बैठकीला विधान परिषदेच्या आमदार प्रज्ञाताई सातव तसेच हिंगोली लोकसभेतील सहाही विधानसभेतील ज्येष्ठ नेते, आजी माजी खासदार, आजी माजी आमदार, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सदस्य, प्रदेश कमिटीचे सदस्य, प्रदेश प्रतिनिधी, विधानसभा इच्छुक उमेदवार, सर्व जिल्हा पदाधिकारी, युवक काँग्रेसचे पदाधिकारी तसेच NSUIचे पदाधिकारी, सर्व तालुका अध्यक्ष, सर्व शहर अध्यक्ष, सर्व विभाग व काँग्रेस सेलचे पदाधिकारी, आघाडी संघटनांचे पदाधिकारी, स्थानिक स्वराज्य संस्था व सहकारी पतसंस्थांचे सदस्यांनी यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली होती. यावेळी हदगाव हिमायतनगर विधानसभा निवडणुकीकरिता 13 इच्छुक उमेदवार यांनी आपल्या उमेदवारीकरिता बायोडेटासह हिंगोली लोकसभेचे पक्ष निरीक्षकाकडे अर्ज दाखल केला आहे. यावेळी हदगाव हिमायतनगर विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार म्हणून रेखाताई पाटील चव्हाण गोरले गावकर यांनी यावेळी पक्ष निरीक्षकाकडे उमेदवारीकरिता अर्ज दिला आहे. यावेळी रेखाताई पाटील चव्हाण यांनी मीडियाशी बोलताना सांगितले की, पक्षांनी संधी दिली तर मी निवडणूक लढवायला तयार आहे.
आता किती इच्छुक आहेत आपल्या नजरेसमोर आले आहेत?
आज हदगाव हिमायतनगर विधानसभेसाठी जवळपास 13 लोकांनी पक्ष कार्यालयामध्ये इच्छुक म्हणजे इच्छुक म्हणून अर्ज केलेला आहे आणि आज ती लोकं इथं होती, त्यांनीसुद्धा आपापला रेझ्युम जे निरीक्षक जे आलेले आहेत त्यांच्याकडे त्यांनी सबमिट केलेला आहे. आणि आपल्याला जे म्हणतो की लोकशाहीने प्रत्येकाला कार्यकर्त्याला तो अधिकार दिला आहे की तुम्ही प्रत्येकजण आमदार की तुम्ही लढवू शकता. आज
ताई, निरीक्षक आणि समन्वयकासोबत आपण बराच वेळ चर्चा केली. नेमकं त्या चर्चेतून काय बोलण्यात आलं, काय सांगता?
बघा, मी जेव्हा बघतीये, पक्षामध्ये काम करतीये, मला हे जाणवतं की लोकप्रतिनिधी हे ऑर्गनायझेशनसोबत जास्त अटॅच नसतात आणि आम्ही ऑर्गनायझेशनमध्ये काम करतो. आपण जे म्हणतो कार्यकर्ता असेल तर नेता घडेल आणि जो कार्यकर्ता पक्षासाठी जीवाचं रान करतो त्या कार्यकर्त्याची जे निरीक्षक आहेत त्यांनी दखल घेतली पाहिजे.
जे लोक पक्षाच्या आयडिओलॉजीसोबत आहेत त्या लोकांची त्यांनी दखल घेतली पाहिजे. जे लोक पक्षाच्या इमानदारीनं पक्षाचं काम करतात त्याचं कुठेतरी पक्षाने नोंद घेतली पाहिजे आणि अशाच लोकांना, नवीन लोकांना तुम्ही संधी दिली पाहिजे. आज जी पक्षाची हदगाव येथे हिंगोली विधानसभे लोकसभेतील 6 विधानसभेची या ठिकाणी बैठक झाली आणि त्या ठिकाणी या बैठकीमध्ये जे जे इच्छुक उमेदवार आहेत त्या उमेदवाराला आपला आपला रेझ्युम म्हणजे बायोडाटा देऊन आपलं म्हणणं काय आहे हे मांडण्याची या ठिकाणी त्यांनी आम्हाला संधी दिली. आणि मी हदगाव हिमायतनगर विधानसभेसाठी इच्छुक म्हणून त्या ठिकाणी माझा रेझ्युम त्यांना दिला आणि मला उमेदवारी द्यावी असा मी त्यांना आग्रह केला. आता मी गेले 1.5 महिन्यापासून जवळपास 170 गावांच्या आत्तापर्यंत गाठीभेटी माझ्या झालेल्या आहेत आणि आपल्या या विधानसभेमध्ये 229 गावं आहेत, वाडी, तांडे, गाव सगळे मिळून. तर मला लोकांचा खूप छान सहभाग इथे प्रतिसाद मिळत आहे. म्हणजे मला हे सांगायला तुम्हाला हे वाटेल की काँग्रेसची खरंच जो विधानसभा जी आहे हदगाव हिमायतनगर ही काँग्रेसच्या आयडिओलॉजीला मानणारी विधानसभा आहे. आणि मी फक्त लोकांशी चर्चा करते आहे आणि मला जर उद्या या तालुक्याचं नेतृत्व करायचं आहे विधानसभेचं, तर प्रत्येक गावातल्या समस्या जाणून घेणं हे माझं मी कर्तव्य समजते. उद्या मला जर काम काही करायचं आहे तर माझ्याकडे नियोजनासाठी याचा अभ्यास असला पाहिजे. हा पण माझा संवाद आणि अभ्यास असा हा दौरा मी या ठिकाणी आखलेला आहे गेल्या 1.5 महिन्यापासून.